नमस्कार मित्रांनो, आज आपण 2025च्या सगळ्यात मोठ्या IPOबद्दल चर्चा करणार आहोत. तुम्हाला सगळ्यांना माहिती असेल, 2025मध्ये Tata समूहाचा जी की एक NBFC आहे Tata Capital, तिचा IPO 6 तारखेला लॉन्च होणार आहे. तर Tata ग्रुप यावेळीसुद्धा दरवेळीसारखा सगळ्यांना डिस्काउंट देणार का, जसे ते प्रत्येक IPOच्या वेळी रिटेल इन्व्हेस्टरला डिस्काउंट देतात, तर टाटाच्या नंतर काही बदललं आहे का ते आपण जाणून घेऊया. तसेच कंपनीचे फंडामेंटलसुद्धा समजून घेऊया. Tata Capital थोडक्यात काय करते की फायनान्शियल सर्व्हिसेस प्रोव्हाइड करते, म्हणजे होम लोन देते, व्हेकल लोन देते, बिझनेस लोन प्रोव्हाइड करते. तशीच कंपनी असेट मॅनेजमेंट आणि प्रायव्हेट इक्विटी या दोन्ही सेक्टरमध्ये सुद्धा काम करते. पण जास्तीत जास्त रेव्हेन्यू म्हणजे 97% रेव्हेन्यू हा कंपनीचा लोन लेंडिंगमधून येतो. आता Tata समूहाच्या कंपन्या पाहिल्या तर बऱ्यापैकी सगळ्या कंपन्या जुन्या आहेत, पण ही कंपनी नवीन आहे. म्हणजे 2008चा जो क्रायसिस झाला त्यानंतर ही कंपनी फॉर्मेशन झाली होती या कंपनीचं. कंपनीची जर हिस्ट्री पाहिली तर कंपनीच्या जवळपास आत्ता 2025मध्ये 1516च्या आसपास ब्रांचेस आहेत. जास्तीत जास्त 42% त्यांनी कव्हर केले इंडियामध्ये साऊथ पार्ट वाईज. जर ब्रांचेसचं पाहिलं तर 2023मध्ये 539च्या दरम्यान होत्या, नंतर 800 850च्या दरम्यान 2024मध्ये आणि आता 2025मध्ये अराउंड 1500च्या आसपास ब्रांचेस पोहोचले आहेत. म्हणजे ग्रोथ चांगली आहे. म्हणजे ब्रांचेसची जी वाढ झाली आहे ती बऱ्यापैकी चांगली झाली आहे. म्हणजे स्टेप बाय स्टेप ब्रांचेस वाढत गेलेले आहेत. आणि हेच नाही तर कंपन्यांची डिस्बर्समेंट आहे, जे कंपनी लोन वाटते त्यासुद्धा आपण इथे या चार्टमध्ये पाहू शकता की डबल झालेली दिसते आपल्याला. म्हणजे कंटिन्यू कंपनीची ग्रोथ जी आहे ती 30%च्या वरती राहिलेली आहे. कंपनीमध्ये जी एम्प्लॉईची संख्या असते की जे आपल्या भारताच्या इकॉनॉमीसाठी जे चांगले आहे किंवा जे एम्प्लॉयमेंट जनरेट करते त्यामध्ये सुद्धा कंपनी अग्रेसर आहे. 15,000 कंपनीचा एम्प्लॉईचा आकडा होता, तो आता 30,000वरती पोहोचलेला आहे. म्हणजे कंपनी एम्प्लॉयमेंटसुद्धा खूप प्रोव्हाइड करत आहे. कंपनीचा जो कस्टमर बेस आहे तो सुद्धा 32 लाखावरून आपण पाहतोय या चार्टमध्ये जसं दाखवलं आहे की 70 लाखापर्यंत आता पोहोचलेला आहे. ओव्हरऑल जर पाहिलं तर कंपनी चांगल्या प्रकारे ग्रो करते. आता कंपनीचं जर फायनान्शियल जर पाहिलं आपण तर आर्थिकदृष्ट्या कंपनी त्यामध्ये सुद्धा चांगली ग्रोथ करते. आता कंपनी लोन वाटते म्हणजे इंटरेस्ट येणार, तर आता यामध्ये आपण पाहू शकता चार्टमध्ये की इंटरेस्ट इन्कम जो आहे, नेट इंटरेस्ट इन्कम, तो सुद्धा कंपनीचा डबल झालेला आहे. आणि जे कंपनीने लोन वाटलेले आहेत ते 75 ते 80% सिक्युअर्ड आहेत. सिक्युअर्ड म्हणजे थोडक्यात आपण जे लोन घेतो त्याच्या अगेन्स्ट काहीतरी आपण गिरवी ठेवतो बँकेकडे, तर तसे 70 ते 75 किंवा 80%पर्यंत लोन सिक्युअर्ड आहेत, म्हणजे जास्त रिस्क नाही आहे याच्यामध्ये. आता जर रेव्हेन्यू पाहिला आपण तर 18,000 कोटीवरून ते 28,000 कोटीपर्यंत पोहोचलं आहे. म्हणजे याच्यामध्ये सुद्धा 55 ते 56%ची वाढ, म्हणजे चांगली ग्रोथ आपण म्हणजे कंपनीने दाखवलेली आहे. कंपनीचा जो प्रॉफिट आफ्टर टॅक्स आहे त्याच्यामध्ये कंपनी थोडी स्लो ग्रोथ करते. पुढे जर आपली जर भारताची जर क्रेडिट लेंडिंग जर हे पाहिली तर त्याच्यामध्ये खूप ग्रोथ आहे सध्या याच्यामध्ये. तर इन फ्युचर कंपनी म्हणजे थोड्याच वर्षात चांगला प्रॉफिट कॅच करू शकते.
आता कंपनी लोन तर वाटते आहे, पण ते रिकवर होणं सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे, कारण लेंडिंग सेक्टरमध्ये सगळ्यात महत्त्वाचा फॅक्टर म्हणजे की रिकव्हरी असते. आता NPAच्या दृष्टिकोनातून जर पाहिलं तर 2024मध्ये कंपनीचा NPA 1.71% होता, तर तो आता 2025मध्ये वाढून 2.20, 2.30 किंवा फर्स्ट क्वार्टरमध्ये 2.62 इतका वाढलेला आहे. म्हणजे थोडक्यात NPA थोडा इन्क्रीज याच्यावरती चालला आहे. NPA वाढतोय पण अजून सुद्धा तो लिमिटमध्ये आहे, कारण ऑलमोस्ट म्हणजे 3%पेक्षा जर कमी असेल तर तो लिमिटमध्ये मानला जातो. म्हणजे NPAच्या दृष्टिकोनातून कंपनी जास्त रिस्की नाही वाटते. म्हणजे थोडक्यात जर NPA जर 3%च्या वरती गेला तर थोडी रिस्क वाढते आपल्याला. आता कंपनीचे प्रमोटर्स म्हणजे Tata समूह. Tata समूहातील Tata सन्स कंपनीकडे कंपनीचा 95% स्टेक आहे. तसेच अदर स्टेक कंपनीचा Tata समूहातीलच टाटांच्या ज्या ट्रस्ट आहेत त्याकडे 5% आणि बाकीचा 95% Tata सन्सकडे होता. तर तो आता IPO नंतर डायल्यूट होऊन 85%पर्यंत Tata सन्सकडे राहील. कंपनीने टोटल 15,512 कोटींचा IPO म्हणजे फंड रेज करणार आहेत ते आता या IPO through. त्याच्यामधील फ्रेश इश्यू आहे 6,840 कोटीचा, की जे नवीन शेअर ते बाजारात आणणार आहेत. आणि ऑफर फॉर सेल म्हणजे जे प्रिव्हियस कंपन्यांचे जे स्टेक होल्डर होते त्यांनी जो आत्ता याच्यामध्ये ऑफर फॉर सेलमध्ये जे सेल करणार आहे तो बाकीचा म्हणजे 8,666 कोटींच्या अराउंड ऑफर फॉर सेल आहे. आता कंपनी जो हा फंड रेज केलेला आहे तो कशामध्ये यूज करणार आहे, तर कंपनी एक्सपान्शनसुद्धा बरेच करणार आहे आणि लेंडिंग कॅपॅसिटीसुद्धा कंपनीला खूप वाढवायची आहे, त्यासाठी हा फंड ते यूज करणार आहेत. आता या चार्टमध्ये आपण पाहू शकता कंपनीचा CAGR, कॉम्पिटिशनच्या बाबतीत या कंपनीचा CAGR आणि ROI खूप चांगला आहे. ओव्हरऑल जर आपण पाहिलं तर कंपनीची रिस्क कॅपॅसिटी चांगली आहे, फंडामेंटलीसुद्धा कंपनी चांगली आहे, तसेच ग्रोसुद्धा करते. पण व्हॅल्युएशनच्या बाबतीत काय, तर चला आता व्हॅल्युएशनच्या बाबतीत थोडं जाणून घेऊया की ही कंपनी खरंच रिटेल इन्व्हेस्टरसाठी चांगली आहे का किंवा व्हॅल्युएशनच्या बाबतीत ही रिटेल इन्व्हेस्टरला फायदा देईल का. आता कॉम्पिटिटरच्या तुलनेत जर आपण व्हॅल्युएशन वाईज पाहिलं तर हा IPO अजिबातसुद्धा अंडर व्हॅल्यूड नाही आहे किंवा रिटेल इन्व्हेस्टरसाठी बेनिफिशियलसुद्धा जास्त म्हणता येणार नाही, कारण व्हॅल्युएशन फेअरली आपल्याला म्हणता येईल की व्हॅल्युएशन फेअरली आहे. आणि यामुळेच आपला जो कंपनीचा जो GMP आहे तो सुद्धा जे बाकीचे जे आधीचे जे IPO होते त्यापेक्षा खूप कमी दिसतोय. आणि या GMP नुसारच मग आपली मार्केट प्राइस म्हणजे जेव्हा लिस्ट होईल शेअर तेव्हा किती लिस्टिंग गेन भेटेल ते याच्यावरती ठरते. पण याच्यामध्ये फक्त 7.36% फक्त लिस्टिंग गेन दिसतोय. टाटांनंतर जी रिटेल इन्व्हेस्टरला जी थोडी प्राधान्यता देत होते ते आता इथून पुढे कंटिन्यू राहील की नाही याचा सुद्धा प्रश्न आता उभा राहतो. तर माझं मत या IPO विषयी की फंडामेंटली स्ट्रॉंग आहे कंपनी, चांगली ग्रो पण करते, रिस्क कॅपॅसिटीसुद्धा चांगली आहे कंपनीची, पण व्हॅल्युएशन वाईज एवढं काही बेटर वाटत नाही. सो आपण फक्त थोडासा लिस्टिंग गेन एक्सपेक्ट करू शकतो. माहिती नक्की कशी वाटली ते सांगा आणि भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये.